नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधी गुटखा वाहून नेणाऱ्या बोलोरो वाहनावर खंडाळा पोलिसांची कारवाई. एकूण 10,85,250 रुपयाचा मुद्देमाल जप्त. पुसद येथील मुख्य आरोपी मोकाट, मुख्य आरोपीला अटक होणार की नाही याबाबत शंका विशंका, प्रकरण गुलदस्त्यात. खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हिवळणी फाटा येथे गोपनीय माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत खंडाळा पोलिसांना शॉर्ट बोलेरो क्रमांक MH 29 R 2710 मध्ये अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधित गुटखा वाहतूक करीत असताना हिवळणी फाटा येथे सापळा रचून शॉर्ट बोलेरो क्रमांक MH 29 R 2710 मध्ये अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधित गुटखा वाहतूक करीत असताना 27 थैल्या, त्यापैकी एका थैलीत 4 थैल्या अशा एकूण 30 व बोलेरो असा एकूण 2,85,250 रुपये व बोलेरो वाहनाची किंमत 8 लाख रुपये असा एकूण 10,85,250 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तर माल वाहून नेणारा चालक नामे अजमल खान अजब खान, वय 32 वर्ष, राहणार प्रभातनगर पुसद यास ताब्यात घेऊन अटक कारवाई करण्यात आली. पुढील तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देवीदास पाटील करीत आहेत. पण मुख्य आरोपी बाहेरच, मुख्य आरोपींना अटक होणार की नाही प्रकरण गुलदस्त्यात. वास्तविक पाहता अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ गुटखा वाहतूक करणारे वाहन, वाहन चालक, ज्या व्यक्तीकडून गुटखा आणला ती व्यक्ती, ज्या व्यक्तीला गुटखा पोहोचविला जाणार होता त्या व्यक्तीवरही कारवाई करणे आवश्यक आहे. जीवघेणे व प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारा चालक याबरोबर निर्माण करणारे व होलसेल विक्री करणारे तेवढेच गुन्हेगार असून त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. पण खंडाळा पोलिसांची कारवाई अपुरी असून फक्त चालकास आरोपी करून प्रकरण निकाली काढल्या जात आहे. चालकाची कडक चौकशी करून माल अनधिकृत प्रतिबंधित गुटखा पदार्थ सुगंधित गुटखा ज्या व्यक्तीकडून आणला व ज्या मुख्य व्यक्तीकडे जात होता त्या मुख्य आरोपीवर खंडाळा पोलीस कारवाई करणार की त्या पुसद येथील मुख्य आरोपीला खंडाळा पोलीस मोकाट सोडणार? प्रकरण गुलदस्त्यात असून पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांनी सदर प्रकरणी लक्ष देणे गरजेचे आहे. पुसद येथील मधुकर नगर, सुदर्शन नगर, पार्वती नगर, रहमत नगर व दनकेश्वर परिसरामध्ये गुटख्याचे मोठे मोठे गोदाम गुटखा साठवून लपून ठेवलेले असून सदर गोदामावर कारवाई होणार का याकडे पुसदकरी जनतेचे लक्ष लागलेले आहे. RNN news Marathi, Pusad.